नमस्कार मित्रांनो, आज आपण खेकडाची भाजी बनवलेली आहे. खेकडा खूप ग्रेव्ही आणि खूप टेस्टी, कारण वास खूप छान येतोय. तर आज आपण काल्या चिंबोऱ्या म्हणजे काल्या खेकड्यांची भाजी तयार केलेली आहे. तर बघा, बघू शकता इथं ही मोठी खेकड मी पकडलेली आहे. अशा आपण जवळपास 6 खेकडे आणलेले आहेत आणि हे आपण कल्याण मार्केटवरून आणलेले आहेत विकत, कारण आज आपण पकडायला नाही गेलो. आणि खूप मोठ्या मोठ्या आहेत, तुम्ही बघा समोरून बघा. आणि आपण या व्हिडिओमध्ये बघतोय त्याच्यामुळं आपल्याला ह्या छोट्या वाटतात, परंतु अशा बादली तुम्हाला बघा दिसतात 6 खेकडे आहेत. तर या 6 खेकडे पण खूप मोठे आहेत. खूप मोठ्या म्हणजे आपल्या हातात बसतील एवढे आहेत, नाही तर खूप मोठ्या म्हणजे अर्धा किलो का 1 किलोच्या अशा काही नाहीत. तर आपण या खेकडे आता बनवणार आहोत. तर या खेकडी बनवताना आपण त्याची बघा साईज आपण बघू कोणती, कारण या खेकडी मोडायला गेल्यानंतर खूप अशा कणखर असतात. कणखर म्हणजे त्या सापाला जरी पकडलं तर जे पाण्यातले जे त्यांचे खाद्य असतं त्यांना जर त्यांनी पकडलं तर अजिबात ते सुटू शकत नाही, एवढे त्यांची मजबूत त्यांच्या ताकद असते. आणि खेकडांचं तर तुम्हाला माहीत आहे, खेकड हे असा एक प्राणी आहे का याला रक्त नसतं आणि हे खेकड आपल्या शरीरासाठी बहुत खूप म्हणजे उपयुक्त असतं. त्या साई खेकडे मी बघत चेक करतो कोणते किती मोठे आहेत. तर या अशा मोठ्या खेकडे आता आपण या मोडून घेऊया. आपण फांगडे, त्याचे नांगे आणि त्याचे फांगडे आपण वेगळे वेगळे करणार आहोत. तर बघा मी खेकडे मोडायला सुरुवात केलेली आहे आणि खेकडा मोडून झाल्यानंतर आपण ते व्यवस्थित साफ करणार आहोत. तर या अशा साई खेकडे मी मोडून घेणार आहोत. प्रत्येक खेकडीला बघा व्यवस्थित पकडून अगोदर मी त्याचे नांगे मोडलेले आहेत, नंतर ते त्याचे फांगे केलेले आहेत. तर सेम आपण दुसऱ्या खेकडीला पण तसंच करतोय. आपण या साई खेकडी व्यवस्थित मोडून घेणार आहोत. आता या खेकडी मोडून झाल्यावर आपण त्याची पूर्ण पद्धत आपण कशी बनवणार हे सगळं आपल्याला प्रॉपर तिथं आपण हे करणारच होता. आता हे व्यवस्थित आपण चांगल्या पद्धतीने साफ करतोय, कारण अगोदर आपल्याला फांगडेच मोडून घ्यायचे आहेत, नंतर आपण ते स्वच्छ पाण्यात धुवून सगळं हे करणार. हे बघा मोठी पूर्ण मातीतून आणलेली आहे ती खाडीची खेकडा आहे असं समजून घ्यायचं. ते बघा त्याचे फांगडे, कारण एवढं आपण एक फांगडा मोडून तरी एवढी ताकद, खूप ताकद लागते आणि त्याचे ते फांगडे खूप लागतात हाताला, तर ते व्यवस्थित मोडावे लागतात, कारण ते चावले बिवलं तर त्या नांगा तुटला तरी आपला हात सोडत नाही ते, तर खूप ते आपला हात फोडण्याची शक्यता असते. खूप ताकद असते खेकडाला, म्हणून आपण खेकडा ही खावीच, कारण त्याच्यात हाडांना खूप बळकटपणा येतो आणि आपलं जे दुखणं असतं ते कमी होतं.
तर आपण प्रॉपर खेकडं मोडून आपले झालेलेच आहेत बघा, समोर मी ठेवलेले आहेत. आणि असे हळूहळू आपल्या 4-5 खेकडं मोडून झालेल्याच आहेत. तर आपण बघा मी एक फांगडा तोडून एक फांगड्याने सोडणार, कारण कधी कधी जर नॉर्मल खेकडा असे असले, कमजोर असली तर ती सोडून देते, परंतु ह्या सगळ्या मजबूत खेकडे आहेत, साईच्या साई आणि एकदम साईच्या साई खेकडे आपण अशा एके साईजचे आणलेले आहेत. थोडी इकडे तिकडे साईज झाली असेल, परंतु खूप आपण थोड्या मोठ्या बघूनच घेतल्या, कारण मोठ्या खेकडे भरलेले असतात. आता भरलेले आहेत का नाही हे समोर आपण जेव्हा त्यांच्या कवट्या काढू, कवट्या काढल्यावर आपल्यासमोर खेकड भरलेले आहे का नाही, कारण आता भातं बितं लावून झालेले आहेत आणि या भातं लावल्यामुळं त्यांना जे खाद्य आहे ते भेटतं, म्हणून या टायमाच्या खेकडे शक्यतो भरलेल्याच असतात थोड्याफार. आणि ही आपली खेकड आता लास्टची आहे, आपण ही मोडतोय. इथं ही खेकड मोडून झाल्यानंतर आपण तिथं आता बघा पूर्ण साफसफाईचं करणार आहोत, कारण खेकडा साफ केली तरच व्यवस्थित लागते. काही नाही तर साफ न करता त्याच्यातली घाण न काढता तशीच जर तुम्ही खेकडा घेतले तर खेकडाचा जो आपण खातो तेव्हा त्याची चव पण वेगळी असते आणि सर्वच त्याचं हे वेगळं असतं. आता आपल्या हे पूर्ण बघा आपण साफ करायला सुरुवात घेतलेली आहे. कवटी काढतो बघा, कवटीला आपण जोर लावतोय, पण एकदम त्या कवटीला जोर लावून तरी खूप ताकद लावावी लागते. तर बघा ताकद लावून आपण ते हे करतोय आणि अशा पूर्ण आपण साई खेकडी साफ करणार आहोत. आपण त्याच्या बाजूचं बघा पाट काढतोय, म्हणजे आपल्याला नको ते पाट आपण काढून टाकतोय. आणि अशाच पद्धतीने खेकडं तुम्ही साफ करा जर तुम्ही साफ करायला घेतले तर. आणि एकदम व्यवस्थित साफ करायची पूर्ण एखाद्या, कारण त्याचं ते पोंगसपणा आहे तो आपल्याला भाजीत मग येत नाही आणि भाजी एकदम चविष्ट लागते. तर असे आपण साई खेकडी साफ करतोय. साई खेकडी साफ झाल्यानंतर तुम्हाला दिसेलच प्रॉपर की आपले किती एवढे आपल्या एक 6 खेकडी खूप दिसायच्या, परंतु आपण साफ करून आपल्या ताटामध्ये दिसेल आपल्याला किती आपल्या खेकडे आहेत. अदरवाईज खेकड फक्त ही साफ करायची व्यवस्थित, साफ नाही केली तर तुम्ही किती खेकडा बनवल्या तर त्याला काही टेस्ट राहणार नाही, काही चव राहणार नाही आणि मग तुम्ही काय बनवून का उपयोग पण नाही. तर सगळं ते खेकडाचं बघा मी काढतोय तशा पद्धतीनेच तुम्ही काढायचं, नको ते पार्ट आपण काढून टाकायचे आणि जे आवश्यक ते आपण घ्यायचं आहे. इथं सेम प्रत्येक खेकडाला आपण बघा तीच हे करतोय, तशाच पद्धतीने आपण करतोय. आता जवळपास इथं आपल्या खेकडा साफ झालेले आहेत बघा, समोर ताटामध्ये बघू शकता सगळ्या खेकडा आपल्या साफ झालेल्या आहेत. आपण नांगे घेतलेले आहेत आणि फांगटे आपण मिक्सरला लावणार आहोत. आता या फांगट्या पण आपण धुवून घेणार आहोत. धुवून बघा आपण मिक्सरच्या भांड्यात टाकतोय. आता मिक्सरच्या भांड्याला टाकून आपण त्याचं मिक्सरला लावणार आहोत. मिक्सरला लावल्यानंतर आपण पूर्ण ते मिक्सरला मिक्स करून घेणार आहोत. आणि मिक्स केल्यानंतर आपण त्याचं चाळणीमध्ये पाणी पाणी काढून घेणार आहोत, नाहीतर नंतर त्याचा कचकचपणा तो आपल्या भाजीत जातो. तर इथं मिक्सर आपण लावतो आहे. मिक्सर लावल्यानंतर बघा पूर्ण आपण ते सेटअप करतो आहे. सेटअप केल्यानंतर बघा झाकण लावलं आहे मी आणि झाकण लावल्यानंतर आता बघा आपण ते मिक्सर सुरू केलेलं आहे. मिक्सर आपण हे त्याच्यातलं जे फांगड्या आहेत ते आपण पूर्ण त्याचं बारीक करणार आहोत. बारीक केल्यानंतर आपण बघू, तुम्हाला मी दाखवतोच किती बारीक केलं आहे. पण इथं मी थोडं जास्तच बारीक करून घेणार आहे. काही लोक वाट्यावर वाटतात. बघा मिक्सरला मी लावलेलं आहे. नंतर आपण ते चाळणीत गाळून घेणार आहोत. तर त्याच्यानंतर आपण एक मसाला मिक्सरला घेणार. याच्यात आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे, जिरा, कढीपत्ता.